नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम, राम राम. सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. मी नागसेन मारुतराव लांडगे, राहणार राहाटी बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषदचं आरक्षण लिंबगाव गट हा ओपन जनरल होता. त्याकरिता शिवालय समूहाच्या अध्यक्षा संध्याताई कल्याणकर यांच्याकरिता आम्ही जिल्हा परिषदसाठी काम करणार होतो आणि त्यांना निवडून आणणार होतो. परंतु दोन हजार पंचवीसला जे आरक्षण निघालं त्यामध्ये लिंबगाव गट हा एस सीसाठी एस सी जनरल या रिझर्वेशनसाठी सुटला. त्यामुळं मी दिनांक तेरा ऑक्टोंबर रोजी हे आरक्षण जाहीर झालं. त्यानंतर मी आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्याकडे जाऊन मी जिल्हा परिषद लिंबगाव गटामधून मी इच्छुक उमेदवार आहे म्हणून त्यांना मागणी केली आणि साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही कामाला लागा, फिरा आणि लोकांमध्ये संपर्क करा. त्यानंतर मी झपाट्याने कामाला लागलो आणि जवळपास सर्व गावामध्ये जाऊन मी लोकांना, प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मायमावल्यांना भेटी दिल्या.
कोणत्या कोणत्या गावात घुमून गेले होते तुम्ही?
मी सोमेश्वर, मौजे सोमेश्वर, मौजे जैतापूर, मौजे राहटी, नाळेश्वर, पिंपळगाव, ढोकी, बोरगाव तेलंग, सुगाव बुद्रुक, सुगाव खुर्द, नसरतपूर, हसापूर, पिंपरी महिपाल, तळणी, धानोरा, लिमगाव, त्यानंतर पोखर्णी अशा प्रत्येक गावाला जाऊन मी भेटी घेतल्या. तिथल्या कार्यकर्त्यांना तुमचा आशीर्वाद राहावा, माय माऊल्यांना सर्वांना मी भेटलो आणि अजून माझा दुसरा राऊंड आता सध्या मी चालू केलेला आहे आणि सर्वांचा आशीर्वाद मला गावागावातून, सर्व जाती धर्मातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. मी गावामध्ये दोन वेळेस उपसरपंच आणि आता सध्या मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
गेल्या दोन हजार सतराच्या सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा मी उमेदवारी मागितली होती, परंतु अनावधानाने मला तिकीट मिळालेले नाही. परंतु परत ही संधी आलेली आहे आणि लोकप्रिय आमदार बा बालाजीराव कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या पक्षाकडून मी उमेदवारी मागितलेली आहे. गेल्या वीस बावीस वर्षापासून शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना अनेक कामे कामे अनेक लोकांना मदतीचा हात, कोणतंही प्रकरण असो, पोलीस स्टेशन असो, दवाखाना असो, तहसील असो, कलेक्टर ऑफिसचं काम असो, कोणतंही काम असो, मी टेबल टू टेबल काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि जमिनीवर राहून मी काम करतो. त्यामुळं मला माझे प्रत्येक गावामध्ये मित्रमंडळी, सर्व धर्मामधील स कार्यकर्ते सर्व मला म्हणजे सर्व म्हणाले की बाबा तुम्ही हे करा, तुम्ही तिकीट घ्या, आम्ही तुमच्यासाठी साम दाम दंडभेद म्हणजे सर्व प्रकारची आम्ही मदत करू आणि तुम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न करूया, असं सर्व कार्यकर्त्यांचं मित्रमंडळीचं म्हणणं आहे. अनेक वर्षापासून काम केल्यामुळं मला सर्कलमध्ये तेवढ्या आ काय अडीअडचणी आहेत, काय समस्या आहेत त्याची मला इत्यंभूत माहिती आहे. त्यामुळं मला श्री बालाजीराव कल्याणकर साहेब आमचे लोकप्रिय आमदार व शिवालय बँके शिवालय समूहाच्या अध्यक्षा संध्याताई कल्याणकर यांनी माझ्यावर विश्वास करावा आणि भविष्यामध्ये पक्ष कसा बळकट होईल आणि आपलं नेतृत्व, कल्याणकर साहेबाचं नेतृत्व कसं सिद्ध होईल याकरिता मी आटोकाट प्रयत्न करीन आणि सर्कलमध्ये आणि तालुक्यामध्ये शिवसेना कशी वाढेल, शिवसेनेचा शिवसेनेत लोक कसे येतील, शिवसेना शिवसेनेमध्ये पक्षाचं काम करीत असताना त्यांचे ध्येय धोरणं सांगून मी ते ध्येय धोरणं अवलंबण्याचा प्रयत्न करेन. आणि
जनतेचे कामं तुम्ही कोणते कोणते करणार?
जनतेचे कामं जे आ आतापर्यंतसुद्धा मी प्रत्येक कामं, कोणतेही कामं असो, जनतेच्या सामान्य लोकांच्या ज्या आड अडीअडचणी असतात त्या मी प्रत्येक अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं पहिल्यापणापासून शिवसेनेचं सुद्धा धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं प धोरण आहे आणि ते ते माझंसुद्धा हेच धोरण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. अशा या गोष्टी तुम्ही आतापर्यंत केलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा त्याचाच अवलंब करीन. आणि अनेक कामांना जे कामं असतील जनतेचे, गोरगरिबाचे कामं असतील, मायमाऊल्याची कामं असतील, त्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. जिल्हा परिषदच्या माध्यमातून असो, आमदार साहेबाच्या माध्यमातून असो, मी त्या कामांना न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन. मी लिंबगाव गटातून ज्या शासनाच्या योजना असतील त्या योजना जनतेपर्यंत कशा येतील त्याचा त्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करणार आहे. अगोदरपासूनच मी कामं क केलेली आहेत, परंतु निवडणुकीमध्ये विजयी झाल्याच्या नंतर सभागृहाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आणि त्यातून जे कायदे होतात, त्यातून ज्या योजना हो आहेत शासकीय, त्या मी सामान्य जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न करीन. यामध्ये दिव्यांगाचे प्रश्न असतील, निराधाराचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे असतील, शेतमजुराचे असतील, शेतकऱ्यांचे पशु पशुचे असतील, कोणतेही प्रश्न असो त्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न मी या पदाच्या माध्यमातून करणार आहे. त्याचबरोबर दवाखाना असेल, दवाखान्यातल्या अडीअडचणी असेल, आज भरपूर दवाखान्याच्या समस्या आहेत, त्या दवाखान्यातल्या समस्या, शैक्षणिक समस्या काही असतील, सामाजिक समस्या काही असतील, कागदपत्राच्या काही अडीअडचणी असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील, कलेक्टर ऑफिस या माध्यमातून ज्या योजना आपल्याला मिळतील, ज्या काही लोकांच्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, राम राम, जय भीम.